अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या घरातलं देवघर हे कसं असावं. आणि बऱ्याचशा ठिकाणी घर हे लहान असतं, त्या ठिकाणी देवघर कसं ठेवावं, कुठल्या ठिकाणी ठेवावं, म्हणजे कुठल्या दिशेस ठेवावं आणि त्यात कोणते कोणते देव असावे, या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती असतात. पण बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला अचूक माहिती मिळते किंवा अशा माहिती मिळतात ज्याने आपल्याला थोड्या प्रकारे कन्फ्युजन होतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी थोडी माहिती घेऊन आलेली आहे ज्याने तुम्हाला तुमच्या घरात जर का जागा कमी असेल तर देवघर कुठे ठेवावं, कोणत्या दिशेला ठेवावं आणि त्याचे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे ते त्याचे फायदे काय आहेत, हे सगळ्या गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं, मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे की ज्यांचं घर लहान असतं किंवा ज्यांच्याकडे जागा नसते ते त्यांचं घर जे आहे ते वरती भिंतीवर लटकवून ठेवतात. बऱ्याच ठिकाणी मी हे बघितलेलं आहे. हे शास्त्रानुसार जर का बघितलं तर देवघर हे कधीच भिंतीवर लटकून ठेवू नये, त्याला कुठला तरी आधार असावा. त्यासाठी तुम्ही भिंतीवर एक फळी ठोकू शकता आणि त्या फळीवर देवघर ठेवू शकता. देवघराला अजिबात लटकवू नये, कुठल्याही खिळ्याच्या किंवा कशाच्याही आधारावर देवघराला लटकवू नये. त्यामुळेच आपल्याला बरेचसे नुकसान होऊ शकतात. जसं आपल्याला एक स्थायी बेस असायला हवा, आपल्याला एक जागा असायला हवी जिथे आपण काम करू शकतो, राहू शकतो, तशाचसाठी देवाला सुद्धा एक व्यवस्थित जागा असावी. पण आता तुम्ही म्हणाल की जागा कमी असल्यावर काय करणार? त्यासाठी जर का तुम्हाला भिंतीवर किंवा कुठल्याही जागेवर जर का देवघर ठेवायचं असेल तर त्याला एक बेस द्यावा. कुठलाही एक बेस देऊन त्याला त्यावर देवघर ठेवावं. भिंतीवर जरी ठेवायचं असेल तर एक फळी ठोकावी आणि त्या फळीवर देवघर ठेवावं आणि त्यानुसार तुम्ही त्याची मांडणी करावी. तुमचं घर लहान असेल, भिंतीवर तुम्हाला देवघर ठेवायचं असेल तर छोटं देवघर असलं तरीही चालेल, त्याला काहीही हरकत नाही. त्याचबरोबर देवघरात कधीही तुम्ही कुठलंही वस्त्र किंवा कुठलंही कपडा टाकल्याशिवाय देवांना ठेवू नये. रोजचं वस्त्र ते बदलावंच. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की देवघर हे कोणत्या दिशेला असायला हवं, तर देवघर हे कधीही ईशान्य कोपऱ्यात असायला हवं. कुठल्याही भिंतीच्या मधोमध किंवा कुठल्याही भिंतीच्या वर किंवा खाली देवघर नसावं. घरातला जो काही तुमचा ईशान्य कोपरा आहे त्या ठिकाणी तुम्ही देवघराची मांडणी करावी. तुमचा जर का ईशान्य कोपरा वापरले गेले असेल, बऱ्याचशा ठिकाणी फर्निचरमुळे ईशान्य कोपरा झाकून जातो, त्यावेळेस ईशान्य कोपऱ्याच्या बाजूला जी काही जागा असेल तिथे देवघराची मांडणी करावी.
बऱ्याच ठिकाणी टॉयलेट बाथरूमसुद्धा ईशान्य कोपऱ्यात येतात, तर ते वास्तूनुसार ते बरोबर नाही, त्यामुळे ते होऊ शकणार नाही. जर का तुमच्याकडे शक्य होत असेल बांधायच्या आधी तर ती गोष्ट बघूनच बांधावी, पण जर का अशा काही गोष्टी असेल तर तुम्ही त्यावर उपाय करू शकता. उपायासाठी मी नक्कीच तुमच्यासाठी परत एकदा व्हिडिओ घेऊन येईल. त्याचनंतर ईशान्य कोपऱ्यात जर का तुम्ही तुमचं देवघर ठेवलं, जागा खाली जर का तुम्हाला जमिनीवर जागा भेटत असेल तर खालीसुद्धा चौरंगावर तुम्ही देवघर ठेवू शकता. ज्यांनी स्वतःचं वेगळं देवघर केलेलं आहे त्यांनी कधीही एक बेस बॉक्स बनवावा आणि त्यावर देवघर ठेवावं. त्या बॉक्समध्ये तुम्ही देवाच्या ज्या सामग्री असतात, पुस्तके असतात, ह्या बाकीच्या गोष्टी नक्कीच ठेवू शकतात. त्याचा उपयोग तुम्हाला देवाच्या गोष्टी ठेवण्यासाठीच होईल. त्यामुळे देवघर डायरेक्ट कधीच खाली ठेवू नये. कुठल्या तरी चौरंगावर, पाटावर किंवा जर का तुमचं फर्निचर होत असेल तर त्याचबरोबर एक छोटासा बॉक्स करावं आणि त्यावर देवघर ठेवावे. देवघर हे ईशान्य कोपऱ्यात का असावं? का ईशान्य कोपऱ्यात ईश्वरीय शक्ती असते, तिथे खूप तेज असतं आणि त्या कोपऱ्यात खूप प्रसन्नता जाणवते. म्हणून कधीही कुठलंही शुभ कार्य करताना आपल्याला देवासमोर जायलाच पाहिजे. आणि देवासमोर जर का आपण गेलो किंवा देवाऱ्यासमोर जरी उभं राहिलो तर आपल्याला खूप प्रसन्नता वाटते. आणि कुठल्याही कार्याचे शुभ कार्य करायच्या आधी जर का आपण देवासमोर उभं राहिलं तर अजूनही तेज मिळते आणि त्याचबरोबर आपली सगळी कामंही चांगली होत जातात. त्याचबरोबर बऱ्याचशा ठिकाणी मी बघितलेलं आहे की दक्षिण दिशेस बरेचसे लोक देवघर ठेवतात. दक्षिण दिशेस कधीच देवघर ठेवू नये. त्यामुळे देवाचं कधी पण देवाचं तोंड हे पश्चिमेकडे आणि तुमचं देवघर पूर्वेला भिंतीला टेकून असलं तरीही चांगलं. न जमल्यास तुम्ही पश्चिमेकडे सुद्धा ठेवू शकता किंवा उत्तरेकडे सुद्धा चालेल, पण जर का जागा नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता, पण दक्षिणकडे अजिबात ठेवू नये. त्याचबरोबर आपल्या देवघरात कुठले देव असावे, शक्यतो देवांची गर्दी करू नये. महत्त्वाचे जे आपले कुळदैवत आहे ते असावे, महत्त्वाचे टाक असावे. त्याचबरोबर लंगडा बाळकृष्ण आणि त्यानंतर एक लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्ती, किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र, अन्नपूर्णे मातेची मूर्ती, त्यानंतर शंकराची पिंड, गणपती आणि तुमची कुलदेवी आणि खंडोबाचा टाक, या थोड्या गोष्टी असल्या तरी भरपूर आहे. बऱ्याच वेळेस लोक असं करतात की कुठल्याही धार्मिक स्थानावर गेलं की तिकडनं कुठलाही फोटो किंवा कुठलीही मूर्ती घेऊन येतात. पण मी असं म्हणेल की जर का तुम्हाला कुठलीही मूर्ती किंवा फोटो आणायचे असतील तर ते रिपीट करू नका, म्हणजे एकापेक्षा जास्ती करू नका. आणि तुमचं देवघर असं सुटसुटीत असावं की तिथं गर्दी नको आहे. एकाच देवांच्या दोन दोन मूर्त्या किंवा एकाच देवांच्या दोन दोन फोटोज असले तर जे एक्स्ट्राचे आहे ते तुम्ही विसर्जन करू शकता किंवा तुम्ही तुमच्या जिथं सामग्री वगैरे ठेवता तिथं व्यवस्थित कपड्यात बांधून ते ठेवू शकता. त्यामुळे खूप सारे देव नसावे, कारण देवघरात पूजा करायला सुद्धा आपल्याला सुटसुटीत करता यावी अशी काळजी घ्यावी, पण महत्त्वाचे ते देव नक्कीच असावे. बऱ्याच ठिकाणी भरपूर प्रकारचे टाकसुद्धा बघितले जातात, तर ते टाकसुद्धा आपले जे कुळदैवत आहे तेवढेच ठेवावे. बऱ्याच ठिकाणी मी आपले जे पित्र आहेत त्यांचे टाकसुद्धा देवघरात ठेवलेले बघितले आहे, पण कधीही देवघरात पितरांचे टाक ठेवू नये. त्यामुळे नुकसान तर काही होणार नाही, पण देवघरात त्याची मान्यता नाही. त्याचबरोबर देवघर हे तुमचं साधं, सोपं, स्वच्छ, सुंदर, सुटसुटीत आणि मोजके असावे. त्याचबरोबर देवघराची रोज तुम्ही पूजा करावी, देवघराची सुद्धा. त्याचबरोबर देवाची पूजा करताना जे आसन तुम्ही घेता त्या आसनाची पूजा करावी. देवघराला एक सुंदरसं तोरण लावावं. रोजच्या ताज्या फुलांचं तोरण जरी तुम्हाला नाही जमलं तर बाजारात रेडीमेड तोरण मिळतातच, तर ते रेडीमेड तोरण सुद्धा तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर देवघरावर मध्यभागी एक सूर्याचा एक पितळाचा किंवा कुठल्याही मेटलचा तुम्हाला सूर्याचा एक टाक टाईप मिळतो, ते तुम्ही लावावं. मी माझ्या देवघराच्या मांडणीच्या व्हिडिओमध्ये तो दाखवलेला आहे, तुम्ही नक्कीच तो माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. तशा प्रकारचा सूर्याचा आकाराचा तुम्हाला एक मूर्ती घ्यायचा आहे आणि त्याला ते अगदी हलक्या वजनाचं असतं आणि ते तुम्हाला तुमच्या देवघराच्या मधोमध लावायचं आहे. ते खूप सुंदर आणि ते देवघरासाठी चांगलं असतं. कधीही सर्वात पहिले आपल्याला दिवसाची सुरुवात करायच्या आधी सूर्यदेवाचं नमन करावं. त्यामुळे सूर्यदेवाचं नमन केल्यावर आपल्या डोळ्याभोवती सूर्यदेव दिसल्यावर मग आपण बाकीच्या गोष्टी करतो. सगळे देवसुद्धा सूर्यांचं नमन केल्यावर किंवा सूर्यांच्या किरणा त्यांच्यावर पडल्यावरच त्या गोष्टी होतात. संक्रांतीपासनं सूर्य उत्तरायण चालू झालेलं आहे, त्यामुळे सूर्यदेवाचा कधीही आपल्यावर कुठलाही प्रकारचा त्रास होऊ नये किंवा कुठलाही दोष लागू नये म्हणून रोज सूर्याला नमस्कार करावं आणि त्यानंतर तुमची देवाची पूजा करावी. ह्या अशा बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी होत्या ज्या मला वाटलं की मी तुमच्याशी शेअर कराव्या. आणि त्याचबरोबर अजून कुठले तुमचे जर का प्रश्न असतील ते नक्कीच तुम्ही मला विचारू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल तेही सुद्धा तुम्ही मला विचारू शकता.
अशाच अजून व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि असेच पुढचे व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि श्री स्वामी समर्थ.